आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण हळदीसाठी स्पेशल किंवा मायरा स्पेशल परकर पोलक्याची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहणार आहोत. तर इथे येलो कलरची खणाची साडी घेतलेली आहे मी आणि पोलक्यासाठी इथे ब्रॉकेटचं फॅब्रिक घेतलं आहे. साधारण 2.5 मीटर अस्तर घेतलं आहे येलो कलरचं आणि 1 मीटर अस्तर पिंक कलरचं. चोळीसाठी इथे फॅब्रिक 4 फोल्डमध्ये ठेवलं. चोळीची तयार उंची आपल्याला साधारण 18 ते 19 इंच ठेवायची आहे. 18 इंच तयार ठेवायची, 19 इंचावरती मार्किंग केलं आणि आता आपल्याला सरळ रेष आखून घ्यायची. त्याचबरोबर जी खालची बाजू आहे तिथे जे फॅब्रिक आहे, जे तिरकं आहे ते देखील आपल्याला कट करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे सरळ रेष वरच्या बाजूला आखून घ्यायची. फॅब्रिक 4 फोल्डमध्ये आहे, माझ्याकडची बाजू बंद बाजू आहे. 5.5 इंच शोल्डरसाठी मी मार्किंग केलेलं आहे. तिथूनच खाली 6 इंचावरती आपल्याला आमोलसाठी मार्किंग करायचं आणि या चोळीसाठी साधारण तुम्हाला 1.25 ते 1.5 मीटर फॅब्रिक लागणार आहे. चेस्टसाठी 8 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, प्लस त्याच्यामध्ये 2 इंच जे आहे मार्जिन ॲड करायची. तुमच्या मुलीची जी पण चेस्ट असेल भागिले 4 करून 2 इंच मार्जिन ॲड करायची. तिथूनच खाली 5.5 इंचावरती वेस्टसाठी मार्किंग करायचं. तर वेस्टसाठी इथे 7.5 इंचावरती मी मार्किंग करून घेणार आहे. त्याचबरोबर वरती आपण 10 इंच मेजरमेंट घेतलं, जसं चेस्टच्या पार्टमध्ये 8 + 2, 10 इंचावरती खाली पण मार्किंग करून घ्यायचं. सेम 2-2 इंच मार्जिन ॲड करायचे आहे. आता खालच्या बाजूला इथे काय करायचं आहे, जो तुमचं हिपचं मेजरमेंट असेल मुलीचं ते घ्यायचं आहे. साधारण सेम तुम्ही चेस्टचं जेवढा पार्ट घेतलं तेवढंच खाली घेतलं तरी चालेल. तर साधारण इथे मी 9.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे, 9.5 ते 10 इंचावरती. तिन्ही पॉईंट्स कनेक्ट करून घ्यायचे, प्लस मार्जिनचा पॉईंट जो आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर फ्रंट आमोलसाठी 1 इंच आणि बॅक आमोलसाठी तुम्हाला 1.5 इंचावरती मार्किंग करायचं. जेवढं तुम्ही मेन फॅब्रिक घेतलं तेवढंच तुम्हाला अस्तरचं फॅब्रिक देखील लागणार आहे. आणि या ड्रेसमध्ये आपण स्लीव्ज जे आहेत ते पफ स्लीव्ज लावणार आहोत शॉर्टमध्ये, त्यामुळे आपण इथे शोल्डर 5.5 इंच घेतला आहे. स्लीव्ज लावणार नसेल तर 6 इंच शोल्डर घ्यायचा आहे. गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. या साईजमध्ये 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि जो पुढचा गळा आहे त्याच्यासाठी मी इथे 5 इंचावरती मार्किंग करणार आहे. 4.5 इंचाचा गळा जो आहे ते तयार होणार आहे आपला. हे पहा, मार्किंग करून आपल्याला इथे चौकोन जो आहे आखून घ्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याचा आकार देऊ शकता, पानगळा, गोल गळा किंवा पंचकोनी गळा देखील तुम्ही इथे घेऊ शकता. यामध्ये सरळ पंचकोनी किंवा स्वीट हार्ट शेप देखील तुम्ही घेऊ शकता. स्वीट हार्ट घ्यायचा असेल तर स्केलचा यूज करायचा आणि खालचा आकार जो आहे तो गोल देऊन घ्यायचा आहे किंवा कर्व देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित, त्याने आकार जो आहे खूप छान येतो.
आता मागचा गळा जो आहे तिथे आपण मागच्या साईडने इथे हुक देखील लावू शकतो, बटन लावू शकतो किंवा तुम्ही चेन लावली तरीही चालणार आहे या चोळीमध्ये. त्याचबरोबर या चोळीची उंची कमी केली तर पोटापर्यंतची जी चोळी आहे ती देखील तयार होते व्यवस्थित, पण मी इथे लॉंग चोळी ठेवणार आहे. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायची. इथे गळ्यांची कटिंग जी आहे ती आपण सेपरेट करणार आहे, दोन्ही पार्ट सेपरेट करून. तर सुरुवातीला आपल्याला कटिंग करताना बॅक आर्महोलची कटिंग करून घ्यायची आणि त्यानंतर फ्रंट आर्महोल, दोन्ही पार्ट सेपरेट करून फ्रंट नेक, बॅक नेक आणि फ्रंट आर्महोल अशी वेगळी कटिंग करून घेणार आहोत आपण. बॅक पार्ट सेपरेट करून घेतला. आता या जो गळ्याचा आकार आहे त्याची आपण कटिंग करून घ्यायची. कटिंग करून घेतलेली आहे. बॅक पार्ट घेतला, बॅक पार्टची खोली इथे साधारण 3 ते 3.5 इंच ठेवली, रुंदी खालच्या बाजूने 2 इंच ठेवली आणि चौकोनी गळा ठेवलेला आहे आपण इथे. केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. सेम असंच आपल्याला अस्तरच्या फॅब्रिकवरती देखील कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तरच्या फॅब्रिकची उंची देखील सेम घेतली. आता बॉटमसाठी किंवा परकरसाठी इथे मेन फॅब्रिक घेतलेला आहे मी. मेन फॅब्रिक इथे डबल फोल्डमध्ये ठेवलं आणि साधारण हे पहा इथून टेप ठेवलेला आहे मी, तेवढं फॅब्रिक डबल फोल्डमध्ये आहे. साधारण 50 इंच घेर पुढच्या बाजूने आणि 50 इंच घेर मागच्या बाजूने, म्हणजे साधारण 2.25 मीटरचा घेर आपण या परकरमध्ये यूज करणार आहे. त्याचबरोबर परकरचा बॉटम जो आहे त्याची उंची 31 इंच प्लस त्यामध्ये आपला साधारण 3 इंचाचा बेल्ट जो आहे ॲड होणार आहे. सरळ रेष आखून घेतलेली आहे जिथपर्यंत फॅब्रिक डबल फोल्डमध्ये आहे. इथून आपल्याला फॅब्रिकची कटिंग करून घ्यायची आहे. हे पहा, सरळ रेषेवरती कटिंग करून घ्यायची आणि अशा पद्धतीचा हा याचा लूक येणार आहे. आता आपल्याला याची स्टिचिंग कशी करायची ते पाहायचं आहे. तर सुरुवातीला इथे मेन फॅब्रिक घेतलेला आहे. हे पहा, मेन फॅब्रिक सरळ ठेवलं, त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवून पिनने सिक्युअर करून घेतलं आहे फॅब्रिक. हे पहा सेम. त्यानंतर आपल्याला गळ्याचा जो भाग आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. गळ्याचा भाग मी स्टिच करून घेतला, व्यवस्थित छोटे छोटे कट्स करून घेतले. आता हे फॅब्रिक सरळ बाजूला करून घ्यायचं. फॅब्रिक सरळ बाजूला करून घेतलेलं आहे. गळ्याभोवती टॉप स्टिचेस करून साईडने अस्तर जे आहे ते स्टिच करून घ्यायचं. फ्रंट नेक जो आहे त्यातलं एक्स्ट्रा फॅब्रिक आपण कट करून टाकणार आहोत. छोटे छोटे कट्स करायचे आहेत गळ्याच्या आतल्या बाजूने, शिलाई कट होणार नाही अशा पद्धतीने. त्यानंतर स्लीव्हजसाठी 9.5 इंचावरती फॅब्रिक 4 फोल्डमध्ये घेतलं, 3 इंचावरती सेंटरच्या बाजूने मार्किंग करून घेतलं पफसाठी. त्यानंतर आता स्लीव्हजचा आकार देऊन घ्यायचा. ओपन साईडने साधारण 2.5 इंचावरती मार्किंग केलं मी आणि इथून आपण स्लीव्हजचं जे आहे मेजरमेंट घ्यायचं. जी तुमची रेग्युलर स्लीव्हजची साईज असेल त्याच्यापेक्षा तुम्हाला 3 ते 4 इंच फॅब्रिक एक्स्ट्रा घ्यायचं. ह्या बाजूने मी 5 इंचावरती मार्किंग केलं असं, आणि इथे एवढ्या भागामध्ये उंची जी आहे स्लीव्हजची मी वाढवून घेतलेली आहे.
मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेतली, अस्तरच्या फॅब्रिकची कटिंग झाली, अस्तरचं फॅब्रिक अटॅच करून घ्यायचं. त्यानंतर अशा छोट्या छोट्या चुन्या घेत बॉटम साईडच्या चुन्यांचं डायरेक्शन एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूचं चुन्यांचं डायरेक्शन विरुद्ध बाजूला असं करत आपल्याला स्लीव्ज तयार करून घ्यायच्या. अस्तर अटॅच करून घेतलं. आता हा जो आहे बॅक पार्ट आहे, बॅक पार्ट घेतला, सेंटरच्या बाजूने बॅक पार्ट डबल फोल्डमध्ये करून घ्यायचा व्यवस्थित. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सेंटर जो आहे याचा मेजर करायचा. तर व्यवस्थित इथे मार्किंग करून घेणार आहोत आपण. हे पहा, चॉकच्या मदतीने मार्किंग करायचं. आता इथे तुम्ही काय करू शकता, या पार्टमध्ये ही मार्किंग करणं इतकं गरजेचं का आहे, तर तुम्ही इथे झिप अटॅच करू शकता. दुसरी गोष्ट, त्यामध्ये तुम्ही बटन्स अटॅच करू शकता किंवा हुक देखील लावू शकता. तर याकरता सेंटर होणं गरजेचं आहे, त्यामुळे मार्किंग करायचं. झिप लावायची असेल तर अशा पद्धतीची स्ट्रीप जी आहे ती लावून इथे झिप अटॅच करायची. स्लीव्ज मी रेडी करून घेतल्या व्यवस्थित. त्यानंतर दोन्ही जे नेकचे पॅटर्न होते ते रेडी करून घेतले. दोन्ही पार्ट्सला आपण इथे शोल्डर फिटिंग करून घेतली. बॅक साईडने आपण बटन आणि काजे बटन याकरता व्यवस्थित दोन स्ट्रीप ज्या आहेत अटॅच करून घेतलेल्या आहेत बटन आणि काजे करण्यासाठी. शोल्डर फिटिंग करून घेतली. त्यानंतर स्लीव्ज घेतलेली आहे, स्लीव्जचा सेंटर करून घ्यायचा व्यवस्थित आणि स्लीव्जचं मेन फॅब्रिक आणि टॉपचं मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून स्लीव्ज ज्या आहेत त्या आपल्याला अटॅच करून घ्यायच्या. त्याचबरोबर टॉपचा बॉटम जो आहे तो डबल फोल्ड करून स्टिच करायचा. स्लीव्जच्या बॉटमला गोल्डन कलरची लेस अटॅच करून घेतली, छान अशी फिनिशिंग आली. टॉप व्यवस्थित उलटा करून घ्यायचा आणि साईडने फिटिंग करून घ्यायची आहे टॉपला. आता जो बॉटम आहे किंवा परकर आहे त्याच्या बेल्टची कटिंग करायची आहे. ह्याच्या बेल्टची कटिंग करण्यासाठी साधारण मी इथे 16 ते 17 इंच फॅब्रिक घेणार आहे, म्हणजे 16-17 इंच बेल्ट जो आहे डबल फोल्डमध्ये ठेवलेला आहे मी. कमरेचं जे मेजरमेंट आहे ते साधारण 29 इंचाची कंबर आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला 2 ते 3 इंच जास्त घ्यायचं आहे, लूजिंग द्यायचं आहे. 17 इंच डबल फोल्डमध्ये फॅब्रिक घेतलं. त्यानंतर वरच्या बाजूने साधारण 6.5 इंचावरती मार्किंग केलं. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे साधारण 3 इंचाचा जो बेल्ट आहे आपला तयार होईल, 3 इंच रुंदीचा, म्हणजे जो पूर्ण काठ आहे तेवढा आपला बेल्ट दिसेल. सरळ रेष आखून घेतली, केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करायचं. बॉटमसाठीचं जेवढं मेन फॅब्रिक कट केलं आहे तेवढंच आपण अस्तरचं फॅब्रिक देखील कट करून घेतलं. आता अस्तरचं फॅब्रिक खाली ठेवून आपल्याला मेन फॅब्रिक त्याच्या वरती ठेवून वरच्या बाजूने अस्तर जे आहे व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे.
हे पहा, बेल्टला देखील तुम्ही अस्तर अटॅच करून घेऊ शकता. अस्तर अटॅच करून घेतलं, 3 इंच फॅब्रिक इथे डबल फोल्ड करून घेतलं. त्यानंतर बेल्ट डबल फोल्ड करून घेतलेला आहे साईडने व्यवस्थित. बेल्ट मी उलटा ठेवलेला आहे, फॅब्रिक खालचं सरळ ठेवलं. अशा पद्धतीने आपला बेल्ट लागणार आहे. आता आपल्याला व्यवस्थित अशा छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहेत, साधारण 1 ते 1.5 इंचाच्या. तुम्हाला हव्या तर तुम्ही जास्त रुंदीच्या पण घेऊ शकता. सर्व प्लेटचं डायरेक्शन एका बाजूने ठेवून हे फॅब्रिक इथे अटॅच करून घ्यायचं आहे एवढ्या बेल्टमध्ये आपल्याला. बेल्ट व्यवस्थित अटॅच करून घेतला. त्यानंतर आता हा जो आहे पिंक कलरचा पॅटर्न आपला, तो सरळ बाजूला करून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. हे पहा, बेल्ट व्यवस्थित अटॅच करून घ्यायचा. त्यानंतर साईडने परकरला फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर असं परकर पोलकं जे आहे ते तयार झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल.
Don't overthink things, baby, 'cause I know that you do. You've been a stranger lately, and I know that's not you. Easy come, easy go. No need to fight about it. Easy come, easy go. No stress, I'm good without it. Easy come, easy, easy come, easy go. Let's keep it fun. No need to fight about it. Easy come, easy go. No stress, I'm good without it. Easy come, easy go. Let's keep it fun and simple. Easy come, easy go. You know my loving is no sweat, it's no sweat. It's no sweat, it's.